भातकुली तहसील अंतर्गत येणाऱ्या मौजा गणोजा येथील पेढी नदी पात्रातून अवैधरित्या वाळूची तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर महसूल विभागाच्या भरारी पथकाने कोम्बिंग ऑपरेशन राबवून नदी पात्रातून वाळूचे 2 ट्रॅक्टर जप्त केले आहेत. 11 डिसेंबरच्या रात्री 9:30 वाजता ही कारवाई करण्यात आली आहे.
गणोजा देवी पेढी नदी पात्रातून वाळूची तस्करी करणारे 2 ट्रॅक्टर जप्त करण्यात आले आहेत. महसूल व पोलीस विभागाच्या भरारी पथकाने ही संयुक्त कारवाई केली आहे. गणोजा येथे राहणाऱ्या पवन दादाराव वानखडे यांचा ट्रॅक्टर क्रमांक MH 27 BZ 8227 क्रमांकाच्या ट्रॅक्टरमधनं तसंच दुसरा कानफोडी येथील सय्यद मुस्ताक सय्यद अब्बास याच्या ट्रॅक्टरमधून वाळूची तस्करी होत होती. यावेळी तहसीलदार डॉक्टर अजित कुमार येडे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम महसूल अधिकारी SS Gill, Vishal Dahat, Vijay Dudhe, Kotwal Nilesh Bhatjode, Ravindra Khandekar, Bhatkuli police स्टेशनचे ठाणेदार रवींद्र राजूरवार, हेड कॉन्स्टेबल रहीम शेख, गौतम ढोणे, पंकज दयालकर, अजय माटकुडे, तुकाराम नरवाले, सनी सोलन यांनी कारवाई केली आहे. दंडात्मक कारवाईकरिता तहसील कार्यालय येथे 2 ट्रॅक्टर जमा करण्यात आले आहेत.